जागतिक महिला दिनानिमित्त धाराशिवमध्ये फॅशन फायर फेस्टिवल दोन हजार पंचवीस आणि राज्यस्तरीय ड्रेस डिझायनिंग स्पर्धेचे आयोजन. धाराशिवमधील तुलसी महिला मंडळ संचलित नालंदा कॉलेज ऑफ फॅशन डिझाईन वतीने धाराशिवमध्ये जागतिक महिला दिनानिमित्त फॅशन फायर फेस्टिवल दोन हजार पंचवीस राज्यस्तरीय ड्रेस डिझायनिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली असून ही स्पर्धा धाराशिव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात दहा मार्च रोजी सकाळी अकरा ते पाच या वेळेत संपन्न होणार आहे. या स्पर्धेसाठी छत्रपती संभाजीनगर, पुणे, मुंबई, सोलापूर, लातूर, उदगीर, धाराशिव या जिल्ह्यातून शंभरहून अधिक स्पर्धक सहभागी होणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे.
नमस्कार, अ, मी डॉक्टर शैलजा शामराव पैकेकर, अ, माता रमाबाई आर्ट्स कॉमर्स सायन्स कॉलेज धाराशिव आणि नालंदा कॉलेज ऑफ फॅशन डिझाईनची प्रिन्सिपल आहे. तर अ, आमच्या कॉलेजचं हे तिसरं वर्ष आहे. एस एन डी टी महिला विद्यापीठाअंतर्गत आमचं कॉलेज आहे. फक्त मुलींचं कॉलेज आहे, महिला महाविद्यालय आहे आणि नालंदा कॉलेज ऑफ फॅशन डिझाईनला ह्याचं हे तिसरं वर्ष आहे. आणि या तीन वर्षामध्ये आपल्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये आतापर्यंत महिलाचं कॉलेज नव्हतं किंवा एस एन डी टी अंतर्गतचं कॉलेज नव्हतं. हे पहिलं S N D T women's university अंतर्गत आमचं कॉलेज आहे आणि आमच्या कॉलेजमध्ये जवळपास साडेपाचशे विद्यार्थिनी शिक्षण घेत आहेत. आणि या तीन वर्षामध्ये आम्ही पहिल्या वर्षीच अ, सुरुवातीला फॅशन एक्झिबिशन घेतलं. त्यानंतर आता ह्या तिसऱ्या वर्षी आम्ही मोठी उडी घेतलेली आहे, ती म्हणजे राज्यस्तरीय फॅशन शो आयोजित केलेला आहे. ड्रेस डिझायनिंग स्पर्धा पण आहे आणि ते ड्रेस प्रेझेंट करण्यासाठी फॅशन शो पण राज्यस्तरीय घेतलेला आहे. आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधून, उदाहरणार्थ औरंगाबाद असेल, पुणे असेल, अ, त्यानंतर अ, सोलापूर असेल, या ठिकाणाहून अ, विद्यार्थिनी आमच्याकडं पार्टिसिपेट करणार आहेत. त्यांची नावनोंदणी झालेली आहे. आणि जागतिक महिला दिनानिमित्त ज्या अ, उस्मानाबाद शहरामधील असतील किंवा महाराष्ट्र राज्यातील महिला असतील की ज्या स्वतःचं बुटीक चालवतात, ज्या कपडे शिवतात, त्या महिलांनी महिलांनासुद्धा आम्ही याच्यामध्ये भाग घेण्यासाठी प्रोत्साहन दिलेलं आहे, त्यांनासुद्धा इन्व्हिटेशन दिलेलं आहे. तर अशासुद्धा बऱ्याच महिलांचे आमच्याकडं नावनोंदणी झालेली आहे. बऱ्याचशा महिला छोटासा उद्योग करतात, पण त्यांना ते जे कपडे शिवतात तर त्याची माहिती लोकांपर्यंत त्यांना पोहोचवता येत नाही. तर त्यासाठी त्यांना पण ही एक चांगली संधी आहे, आपण जे काही करतोय ते प्रेझेंट करण्यासाठी. आणि आमच्याकडं तर ज्या विद्यार्थिनी आहेत त्या पण प्रेझेंट करणार आहेत त्यांनी बनवलेले गारमेंट्स, आणि पूर्ण राज्यातून ज्या मुली महिला येणार आहेत त्या पण प्रेझेंट करणार आहेत.
पारितोषिकचं काय?
स्वरूप असणार?
आणि यासाठी या स्पर्धेसाठी आम्ही प्रथम पारितोषिक दहा हजाराचं ठेवलेलं आहे, प्लस ट्रॉफी आहे. त्यानंतर दुसरं प- पारितोषिक आहे ते सात हजाराचं आहे, त्या मुलीला पण ट्रॉफी आहे. आणि तिसरं पारितोषिक पाच हजार आणि ट्रॉफी असं असणार आहे. आणि या व्यतिरिक्त आम्ही अ, या एक्झिबिशनमध्ये सहभागी होणाऱ्या ज्या मुली आहेत तर त्यांना बेस्ट ड्रेस प्राईज दिलं जाईल. त्यानंतर बेस्ट कॅटवॉकचं सुद्धा प्राईज असणार आहे. त्यानंतर बेस्ट मेकअप हे सुद्धा प्राईज त्याच्यामध्ये दिले जाणार आहे.
किती दिवस चालणार आहे लोक आणि लोकांना कशी एंट्री लोकांना?
हा एक दिवसाचा प्रोग्राम आहे, सकाळी अकरा ते पाचपर्यंतचा. तर अ, त्याच्यामध्ये अ, शक्यतो महिलांनाच प्रवेश असणार आहे आपल्या कार्यक्रमामध्ये. आणि आपल्या उस्मानाबादमध्ये जे नाट्यगृह आहे, छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह, ते त्याच्यासाठी आम्ही घेतलेलं आहे आणि तिथं हा कार्यक्रम असणार आहे.
महिलांना काय काय आव्हान करावं?
मी या निमित्तानं महिलांना असं सांगू इच्छिते की हा राज्यस्तरीय खूप मोठा शो आपल्या इथं उस्मानाबादमध्ये पहिल्यांदाच होत आहे. तर उस्मानाबाद शहरातल्या किंवा आजूबाजूच्या ग्रामीण भागातल्या मुलींनी, महिलांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि त्या कार्यक्रमामध्ये ज्या मुली त्यांचे गारमेंट्स प्रेझेंट करणार आहेत त्यातून त्यांना पण कल्पना येईल की या या ठिकाणी अशा अशा प्रकारच्या गारमेंट्स तयार होतात आणि त्याचा त्यांना सुद्धा निश्चितच फायदा होईल.
स्पर्धेतील विजेत्याला प्रथम पारितोषिक दहा हजार, द्वितीय पारितोषिक सात हजार, तृतीय पारितोषिक पाच हजार आणि उत्तेजनार्थ तीन स्पर्धकांना ट्रॉफी, सन्मानपत्र तसेच या स्पर्धेत भाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला प्रमाणपत्रही देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगरमधील नामांकित फॅशन डिझायनरमार्फत विजेत्या स्पर्धकाची निवड केली जाणार आहे. जास्तीत जास्त स्पर्धकांनी या फॅशन शोमध्ये सहभागी होण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. काकासाहेब कांबळे, NEWS LOKMANCH, धाराशिव.